आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
मग गरीब आहे?
गरीब आहे मी. हा.
काय नाही गरीब आहे तू?
मग मग आता दोन मणी करायचे म्हणते, पैसे द्या म्हणते तर द्यायना.
कशाने गरीब आहे सांग ना. आता एवढं सोनं नाणं बंगला गाड्या घोड्या आता गरीब आहे म्हणते मी. आजच खाल्ल्या पट्टीत बोलले रे गरीब आहे आमके आहे.
मी मग कधी वरच्या पट्टीत बोलते, खालीच बोलते मी, खालून राहते.
मतलबच असलं काय गोडी लावून बोलायचं.
द्या की 2000 रुपये.
काय 2000 पुरते का तेवढे?
2000 तसे तर 4500 रुपये लागतात, पण दोन द्या, अडीच आहे माझ्याकडं.
बरं दात करून दात करून प्रश्न काढते हा, है की नाही?
भिशीतले उरलेले आहेत ना, मग लागले पुढच्या महिन्यात भरायला लागले का तुमच्याकडून घ्यायचे.
हा बेशीतलं तेच. तेच उद्योग करायचे दर महिन्याला तेच.
काय झालं मग? काय झालं मग? द्या मग, कोणाला मागू मी?
गपची बसती सून काय लागली.
काय लागली ती कधीची चक्रा मारती, तिला काम नको, नुसत्या चक्रा मारायला पाहिजे.
हा.
तर ते इथून
काय रे काय काय लागत
काय नाही तिथं ते ठेवलं सामान.
आणि एवढा नट्टा फट्टा केलाय काय भानगड?
जत्राला जायचं नाही का?
पुढं
सकाळी जत्रा नाही का आज?
जत्राला जायचंय आणि सकाळी जत्राला.
मग मग
मग
पैसे पाहिजे ना मला.
मग काय कशाला
मग जत्रात काही नको का घ्यायला तुला?
काय घ्यायचंय जत्रेत?
काय बी घ्यावं लागतंय.
पैसे बिशे काय नाही, ते गहू ठेवले तेवढे भरून घे सगळे आणि तिच्यावर तिकडे नेऊन ठेव. काय जाय गपचूप, काय जत्रा न फित्रा.
मला नाही माहिती. मला जत्राला जायचंय. प्रत्येक वेळेस मी काम करत बसू नाही, रात्रंदिवस ते काम करून करून
हा जाते गहू,
मग काय काम केलं तू?
करून करून माझा हात चालले.
बरं थांब थांब, काय काम केलं?
माझा मी रात्रंदिवस कामच करते घरामध्ये.
रात्रंदिवस काम केलं असतं तर तुला एवढं वजन वाढलं असतं का?
मग ती मला नका सांगू, मला जायचंय जत्राला.
किती हे काय हट्ट आहे मला जायचं?
मला जत्राला जायचं, मला नाही माहिती.
काय नावरे कोण घे पैसे.
तिला पोर पण आलंय आता.
त्याच्या हातात नाही ठेवले ना तुम्ही पैसे, म्हणून तर तुम्हाला मागायला यावं लागते.
हा मग सगळे दुनिया आहे त्याच्या हातात जा.
त्याला काही म्हणायला गेलं का ते म्हणतं बापाकडे जा, आईकडे जा.
आमच्याकडे ठेवली त्यांनी.
मग ते मला नाही माहिती, मला जत्राला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
मागच्या महिन्यात 40,000 रुपये आले ऊसाचे, त्यांनी काय केले?
जाते गहू निवड.
मला नाही माहिती, मला नाही माहिती, मला जत्राला जायचंय.
काय लहान आहे का? लहान आहे का जत्राला जायला?
नाही, मला जत्राला जायचंय.
ते गहू हा जा, पण ते गहू निवड.
कोणी फुगायला काय तुला जत्राला जायला?
मला कशाला कोण फुगवीन? मी काय बारीक आहे का मला फुगवायला?
बसते तिथं जाऊन.
प्रत्येक वेळेस
पलीकडल्या घरात नाही जाऊन बसत का?
मी कुठं जायचंच नाही, मी कुठं जायचं.
ए तू आहे ना मुस्काडत टाकली पाहिजे तू आहे लाडी गपची बस.
नको जाऊ म्हणलं की नको जाऊ म्हणलं जाती तीन काय तिला सांगितलं तिथं नको जाऊन देऊ ते लोक लावला मारायला.
आपण दोघं इथं बसलेले तर काय कारण आहे तिथं मध्ये मुंडकं घालायचं नाही इथं येऊन बसायचं आपल्यात.
तिला पटत ते, पटत तिला तेच.
हा
आणि आपल्या संग
पहिलं ठेवलं नाकापेक्षा मोती जड करून आणि आता लागली मला सांगायला पटत आहे ती नामकं होते. तुला सासू म्हणून नांदवायची अक्कल आहे का?
काय दोपाट्या टाकू का तिला?
धोपाटे टाकले नाही होत का तरी?
हा
आवाज टाकला तर गप्प पडली पाहिजे होती.
ती कवा आपल्या जवळ आली का कवा? आज बरी आली तिथं शेजारी जाऊन बसती, त्यांचं ऐकून कान भरून घेते त्यांच्याकडून कच्च्या कानाची.
दे मग, तू ऐकत नाही ना देतो तू पैसे, मी नाही देत. जा तुझ्याकडे नाही तर तुम्ही तुमचं बघा उद्योग.
माझ्याकडे कुठे आहेत तेव्हा पैसे? मग तुम्ही माझ्याकडे पाच पैसे नाही देत. हा, मग बघा ना तीच नवरा आल्यावर जाईन.
मला सांगू मला मागे नाही पैसे.
आज
दोघी उठा चला इथून जा जा उठा इथून पैसे
मी माझे पहिलेच बसले होते, तिला तिचं काम आहे, मी माझं काम करून आलेली आहे. तिला ते गहू भरून ठेवायला सांगितलं.
बस इथं मीच जातो निघून.
मला पैसे पाहिजे मग कुठं जायचं तिकडे जा.
हो नाही माझ्याकडे पैसे, मी नाही जाणार.
पैसे द्या मला, मला नाही माहिती.
मी देणार नाही पैसे. तुझ्या नवरा जाणार, तू त्याला फोन करून बोलून घे.
ते नाही देत पैसे, ते म्हणतो माझ्या बापाकडून नाही ऐकून घे.
हा आमच्याकडे ठेवली नाही.
ते मला नाही माहिती ठेव ठेव.
आम्ही रात्रंदिवस कष्ट करायचे, दारे धरायचे, हे करायचे आणि तुम्हाला ऐकते पैसे आणून द्यायचे.
मला पैसे द्या.
आणि काय खोळं भरलं तर जत्राला जायचं.
बघा ना आता लहान लेकरू आहे का जत्राला जायला?
म्हणजे लहान लेकरांनी जायचं काय मग जत्राला?
जत्राला जायचं कशाला जत्रा आणि खेत्रा पाहिजे? घरातलं उरका आपलं, घरातले काम उरकायचे, ते गहू भरून ठेवायचे तिकडे, आता पावसा पाण्याचं सगळं भरून ठेवायचं तर जत्राला जायचंय.
मला नाही माहिती, मला जायचं. मी कशाला भरू, तुम्ही भरा ना.
ते 3 दिवस असती मग जत्रा. उद्या जा नवऱ्या बरोबर,
नाही नाही, मला आजच जायचंय, मला नाही माहिती.
नवऱ्या बरोबर जा ना उद्या.
मला आजच जायचंय ना पण.
आज नाही कुणी जात, शेजार पाजारच्या जेव्हा जातील ना तेव्हा जाऊ आपण.
मला आजच जायचंय, मला आजच शेजारी पाजारी आजच जाणार आहेत मग.
आज नाही बघ.
ए जायचं ना आणि जा, काय घेणं नाही देणं नाही, पैसे नाही देणार मी.
मला पैसे पाहिजे.
इथे टक टक नक करू दोघी बी. उठा बरं माझ्या डोकं शांत जा उठा.
मी पैसे घेतल्याशिवाय उठणार नाही.
नका उठू, इथंच बसून जा, मीच जातो.
तुम्ही बसा, तुम्ही काय
ए माझ्याकडे काही पैसे विषय नाही, तुला काय करा ती कर जा, उद्योग बघा तुम्ही तुमचा.
चट आणीन ती तिच्या आई बापाकडून. ए आई, हा आई बापाकडून नाही
माझ्या आई बापाकडून का म्हणून आणीन मी?
मग काय रोग आला का आणायला?
आणायचं मग जा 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 तुझ्या आई बापाकडून घ्यायची, इथं नाही बसायचं.
काय संबंध माझ्या आई बापाकडून आणायचा? मी नाही आणणार माझ्या आई बापाकडून पैसे. हुंडा घ्यायचा आणि बरं गोड लागला तुम्हाला.
आम्ही आमचं बोलत बसलो, तू काय आली मध्ये?
काय हुंडा दिला एवढा?
मला जत्राला पैसे द्या ना तुम्ही.
पैसे बिशे काय नाही, उठी इथून चल निघ
जत्राला पैसे द्यायचे. मी नाही हलणार,
अय
लवकर निघ
मी
थांब थांब.
लवकर निघ.
हलणारच नाही इथून.
अय काय हुंडा दिला रे?
मग घेतले ना माझ्या आई बापाकडून.
किती दिलाय?
बोलवते बोलवते मी त्यांना, थांबा नाही तर.
एक पिल्लरची किंमत दिली की एक पिल्लरची?
पिल्लरची किंमत काय लागत? तुम्ही तर पहिले म्हणले हुंडा नाही लागत आणि नंतर हुंडा घेऊन बसले आणि आम्हाला सांगता काय मस्त
मग किती दिला असा गेला?
काय हुंडा बिंडा हिला काय माहितीये?
हुंडा घेतलाय.
तुला काय माहिती का हुंडा दिला तर तेवढं तिच्या अंगावरच घातलंय म्या.
हिला काय माहित हुंडा न बिंडा?
मग
काही बोलत उगाचच पानचट.
मस्त माहिती मला सगळं.
काय नाही माहित तुला, तुझ्या आई बापाला विचार मग बोल.
मी आई बापालाच बोलून घेते, थांबा तुम्ही.
आमचं मस्त जळता जळा पेटता पेटणं एवढं मस्त पडलंय.
ला बरं थांब, ला फोन ला, घे बोल.
आणि माझ्याकडे कुठं मोबाईल आहे? मला मोबाईल तरी घेऊन दिला की तुम्ही, तर आम्ही फोन लावू.
आणि मग कोणा संग बोलते? नवऱ्याच्या मोबाईलवरून बोलते का? हा
हाय तिच्याकडं
ते तरी का देतो?
आता तेवढीच हवस राहिली का फोन घेऊन द्यायचा, आमकं घेऊन द्यायचं.
फोन आहे तिच्याकडे, लपून वापरी ती.
हा लपून वापराल का मला भ्यावा लागत काय?
लपून वापरी ती, तिच्या बेडरूम मध्ये फोन आहे.
फोन जातोय तिकडे बघायला त्यांचं.
मग म्हणून तर ठेवला ना गपचूप लपून.
घे बोलून घे तुझ्या बापाला नाहीला जाऊ दे.
तुम्हीच लावा फोन माझ्या आई बापाला सांगा तुम्ही, तुम्हाला काय सांगायचं ते.
तू इथं खाली बस, बस इथं. ते आई बापाला बोलून घे आणि जाऊ दे,
माझ्याकडे नाही फोन.
ए उठ इथून जा
घे जात असलं जाऊ दे.
मी नाही उठणार, मला नाही माहिती.
तिकडं, आम्हाला बोलायचंय वेगळं, जा.
नाही मला नाही माहिती.
नाही नाही नाही.
थांब मी.
तुम्हाला मनी बिनी करायला पैसे येतात, सगळे करायला पैसे येतात, मला जत्रालाच पैसे नाही फक्त.
हा हा बघितलं का, ही ऐकत होती तिकडून म्हणून आली चाबरी.
हा गुलू गुलू गप्पा मारतात का, मनी करायचे आमके करायचे, आणि मला जत्राला जायचं म्हणलं तुम्हाला जीवावर येतं काय?
हा. तुला काय करायचं, तुला काय करायचं?
मला नाही माहिती, मला पैसे पाहिजे जत्राला.
हा मला मनी करायचं, तुला काय करायचं? हा
मला नाही माहिती, मला जत्राला पैसे पाहिजेत.
तुला मी तुला माहीत आहे का नाही, काही डोकं आहे का नाही तुला?
जाऊन
मी म्हणतोय ना का बा ती
मग पाठीला डोळे का माझ्या मागून गपचिप ऐकायचं.
सगळं ऐकून झाली ना ती शानी लागली ना बडबड करायला.
मग ती झाली सासून, मी झाली सून, आता तिचंच ऐकून घ्यायचं.
बघ तूच. आम्ही ते आहे ना म्हातारीला त्याला बोलून घेतो, याची टकटकच बंद करून टाकतो. त्या म्हातारीला आणि ते पोरीला बोलून घेतो.
जत्राला पैसे मागितले म्हणून किती जण का आला यांना, लगेच यांना बोलतो त्यांना बोलतो.
अरे पण उद्या जा ना, उद्या जा, उद्या जा, उद्या देईन, उद्या जा.
आ नाही ना, पण मला आजच जायचंय ना, मला आजच जायचंय, मला नाही जायचं उद्या.
आज नाही, निघ इथून, उठ इथून, उठ पाहिली तू.
मी कसं काय जाईन? मी नाही जाणार, नाही उठणार मी, मला जत्राला जायचं,
काय रगील निवड रगील दोडकं आहे वापडा. इथंच घेतलंय गाडून, तिकडं जायचं गहू निवडायचे तर.
मी नाही जाणार.
नाही नाही फोन सुद्धा उचले ना ते.
हाय का त्यांना माहिती नाही हिच्या करताच असन, ते बी वैतागलेले हिला, ही अशीच करते तिथं बी.
ते नाही माहिती का मोकळी.
हा
थांबत आहे ना त्या डंगरीलाच फोन लावतो.
कुणाला फोन लावा, मला नाही माहिती, मला जत्राला जायचंय.
येडच चाललं जत्रा जत्रा
जत्रा जत्रे ना थांब, त्या डंगरीला फोन लावतो.
तोंडावर म्हणत तसं
हॅलो, कुठे आहे जाऊ तुम्ही? या बरं इकडे जरा, ते तुमच्या पोरी बघा काय काय चाललं तिचे नाटक.
लगेच या म्हणा.
येतील लगेच का काय लगेच म्हणजे विमानाने बोलायचं का त्यांना? तवरी काय जाईन काय कुठं? आणि गेली जाऊन दे जा.
गेले मग पळून बिळून, मी काय जाईन पळून?
बघितलं कशी बोलती पोरगी तुमची. या इकडे घरी या तुम्ही, लवकर या. येईन चल. तुझ्या भाषेत सांग समजून. रोज रोज ते उठरे चिन्ह ते धंदा नाही पाहिजे मला. आता काय नाटकं करते, याच्यात ते हात घाल त्याच्यात हात घाल, बस ना अशी आयटीत.
आहे का बघितलं का, फुगा फुगून बसल्या आणि बसली होती. आता काय नाटक करते तिथं काही काम केल्याचं.
ते आले सांगते म्हातारीला काय सांगते,
सांगते सांगते, येऊ दे ना.
येईनच आता ते म्हातारी.
फोन कोणी उचलला होता?
म्हातारीने उचललं.
हा होय.
काय झालं? लय काय काय बोलावलं. मी आले स्कूटीवर घेऊन, मग आमच्या घरी कोण नव्हतं. हा ते म्हणे नाही बाई, मला माझ्या लेकीच्या घरून फोन आलाय, मला घेऊनच चल, मला घेऊनच चल.
बसा.
ठीक आहे, बसले ना, आले ना. काय भानगडे
काय बाई ताई साहेब बरं आहे का?
नेमकं काय होतंय? कमन फोन केला?
बघा ना तिचं तोंड कशा 12 वाजलेत तिकडे बघा ना तिच्या. आमच्याकडे काय विचारता, तिला विचारा काय त्रास आहे.
पण तिने नाही ना फोन केला, तुम्ही केलाय ना.
केलाय मग म्हणूनच बोला तिला, म्हणा काय त्रास आहे आमच्यापासून विचारा.
असं कुठं झालंय का? तुम्ही सास सासरं येतं, तुमच्या ताब्यात दिली कशाला?
ती राहते का ताब्यात आमच्या?
मग कोणाच्या ताब्यात आहे?
आम्ही आहे ना बरं का, एक मिनिट
राहते का ताब्यात? म्हणजे तुमच्या घरातच आहे ना,
ताब्यातच राहीना.
मी काय म्हणतो, अहो येईन बाई शांतता घ्या, अगोदर आपल्या मुलीला विचारा काय त्रास आहे आमच्यापासून.
घराच्या बाहेर निघाली का ती? हा, पण फोन तुम्ही केलाय मग तुम्हाला आधी विचारायची.
हा मग आम्हाला आम्हाला त्रास होतोय म्हणून तुम्हाला बोलवलंय. फक्त तुला म्हणा तुला सासू सासऱ्यापासून काय त्रास आहे बुवा.
काय झालं ग बायडे, काय होतंय ग?
अगं आई, मी रात्रंदिवस काम करते मरणा मातीचं आणि मला कुठं जायचं म्हणलं पैसेच देत नाही ते माणसं मला.
हा,
आ? आणि म्हणजे तुझ्या नवऱ्याकडून घेईन, तुझ्या आईबापाकडून मागून घेईन, हे कर ते कर. मी का म्हणून मागून घेईन बरं कुणाकून? आ?
आई बापाकडून पैसे गेला आणि द्यायला म्हणा, आई बापाच्या दारात नाही ना, तुमच्या दारात आहे सून तुमची.
प्रत्येक बारीने झालं, प्रत्येक बारीने झालं का म्हणतात आई बापाकडून पैसे घे ना, आई बापाकडून पैसे घे.
बरं ठीक आहे ठीक आहे, इथपर्यंत एक मिनिट ऐका ना.
अहो तुम्हाला आई बापाकडे दावायची गरज काय होते? तुम्ही सासरा कशाला झाला?
अहो मी काय,
सासरा आहे का खरी बाप आहे ते साप? हा,
तुम्ही ऐकून घ्या जरा, आवाज खाल्ल्या पट्टीत बोला जरा, शांतता घ्या.
तुम्ही मस्तकात तळाच्या मस्तकाला लावलेली लेकरू आहे, त्यांना लागत असेल लेकराला पैसे.
पैसे लागतच कशाला? मी काय म्हणतो, तिने काय कारण सांगितलं विचारलं का?
ते तिला पैसे लागल्याशिवाय तुम्हाला मागितले का? बाया माणसाला लेकराला लागत आहेत का?
आतापर्यंत तुम्ही दिले का?
हा,
आम्ही देत आलोय ना, आज का नाही दिलं त्याचं कारण विचारा ना तिला.
मग आता आज का नाही दिले? का मला फोन केलाय? काय झालं का ताई?
मी म्हणलं मला जत्राला जायचं, मला पैसे द्या.
ही काय लहान गोडमी का जत्राला जायला?
काय चुकलं माझं?
हा
तुमच्या जीवा झाली काय लहान गुडमी?
हो का, तुम्ही लेकीला समजून सांगायचं आणि तुम्ही जायचं. ती अजिबात इथं कशाला हात लावित नाही आणि सारखं सारखं इथं जायचं तिथं जायचं तिथं जायचं. आज काय म्हणायचं, लहान लेकरू आहे का जत्राला जायचं? ते शेजारणींकडे जाऊन बसते, तिला सांगून जा, शेजारी पाजारी जाऊन बसत नको जाऊ. घरात बसायचं, शेजारी पाजारी जाऊन बसते, घरातलं काही काम करीत नाही. आणि शिल्लक गोष्टीसाठी लहान लेकरू आहे काय जत्राला जायचं ना मला पैसे द्या.
आणि कमी नाही ना, 1000 रुपये, 1000 रुपये लागते का जत्रा?
नांदा ती आमच्या घरात.
अहो पण आजकाल 1000 रुपये देतच काय, लेकरू आहे.
मी म्हणतो 2000 देईन, त्याचा विषय नाही, पण काय त्याच्या बागण्याची बोलण्याची पद्धत आहे की नाही? काय काय शिकवलं का नाही तुम्ही?
जसं तू अजिबात नाही, जसं तुमचं लेकरू आहे तसं माझं आहे.
आम्ही काय ते तिथे डोका डोंगर केलेत,
आ मग आज तुम्ही विचार करा, लेकराला एवढा तडा तडा बोलतात तुम्ही, माझ्या देखता.
तडा तडा बोलायसारखीच करते ती.
हा म्हणतात बारीक आहे का? आपल्या जीवाला बारीकच आहे ती.
काय बोलता तुम्ही बी, वय गेली सोय नाही आली.
हा अहो लेकरू आहे मला, ते आपलं आहे ना.
अगं आई, मला मरणा मातीचे बोलायला मला म्हणतात की नाही का, मी म्हणलं तुम्हाला हुंडा दिलाय ना मस्त, मला म्हणतात हुंड्याचे जेवढे हुंडा दिला तेवढे तुला दागिनेच घातले, तर आम्ही गाव घेतलं काही तुझ्या आई बापाकडून.
घातले नाही का मग? का चोरून आहे आता काय अंगावर नाही का?
मग काय ते तुमच्याच घरी इथं, आई बापाच्या घरी इथं काय तुम्ही जरी घातलं टाकलं
तुम्हाला लागत असले जा घेऊन.
हा तर आम्हाला दागिने नाही
असं आहे का? उरफाट केलं का तुमच्या बाप दादांनी?
मग आता तुम्ही दागिने काय हुंडा दिला म्हणजे काय उपकार केला का मला?
काय ये दादा बोलत यात, काय ये दादा, जरा बारीक विचार करून बोला.
हो का,
तुम्हाला न्यायचं का घ्यायचं का? लेकीला डाग घातल्याला सुनाला आई बापा न्यायला मोकळी का
हो का, हो का,
मग तर
बाहेर?
येईन बाई, कसं आहे माहितीये का, तुम्ही लेख दिली आमच्या घरात, तुम्ही तिला समजून सांगायचं, आम्हालाच नाही उलटे घोडे चढायचे, कळालं का?
हा,
तुम्ही तिला समजून सांगायचं, आम्हाला दरारा नाही द्यायचा, आम्हाला आयताच्या हातीला द्यावा लागतोय.
आई तर चहा द्यायचा हिला.
ती तुमच्या समोर आता नाटक करते, रडण्याचं आणि धाडण्याचं काही नाही, ती आम्हाला मरणाचा त्रास देते. तिला समजून सांगा नीटनेटकं दिल्या घरी तिने नीट राहायला पाहिजे.
बरं जाऊ दे, एक मिनिट एक मिनिट.
अजिबात नाही. काय तरी अन्याय होत असन, चुकत असन, अजिबात नाही.
काही बोलत म्हणजे तुम्ही आमच्यावरच,
मला नाही पटत. हा, अजिबात नाही.
बरं अश्विनताई, हो थांबा, अश्विनताई तिला विचार म्हणा फरची पुसली का आज?
हा तुमच्या घरात बी आहे.
पुसली नाही तर कशी?
बघा,
का व?
ती काय सांडलेलं दिसत नाही का तुम्हाला?
तुम्हाला दिसते का पुसलेली? तुम्हाला दिसते का पुसलेली? हा,
पण मी घरातलं सगळं आवरले, आता बाहेरचं आवरत होते त्यावर त्यांच्या गप्पा चालल्यात. हे म्हणते दागिने करायचे, ते म्हणते दागिने करायचे.
आता हे फरची पुसलेली का?
यांना दागिने करायला पैसे तर मला जत्रेला जायला पैसे नाही होय? हा, मग मी का म्हणून काम करू?
नाही नाही, ही पुसलेली का सांगा फक्त. ही हे बघा, झाड आहे का तिने?
नाही नाही.
मी करणार नाही.
सकाळ धरून चंकी पंकी राहायला बघा ती फक्त.
मी का म्हणून करीन? मला जत्राला जायचं, मला एक रुपया पण द्यायना हे, आणि म्हणतात वरतून तुझ्या आई बापाकडून घेऊन ये.
अहो तिने घरातलं घरातलं करावा, बाहेरचं करावा, म्हातारीने बाहेरचं.
चहा पिली ऐकता आम्हाला नाश्ता नाही दिला. आम्ही चहाचा नाश्ता केलेला तिने खाऊन घेतला. आम्ही दोघं तसेच मरतो सकाळ धरून.
मी सारे गहूवर नेले होते, सगळे वाळीवले, तिला म्हणलं भरून ठेवा आतमध्ये ते गहू, ते गहू तसेच पडले, ती ज्वारी तशीच पडली.
काय नाही आई, काय नाही, हे तुझ्या तोंडावर सबादनी करतात, काही नाही. तू वाटलंच नाही तर एक दोन दिवस राहून बघ.
ए खोटं नको बोलू रताळे.
ए, माझ्या देखता असं बोलायचं नाही.
मग
माझ्या देखता माझ्या लेकराला इतकं बोलतात, मला मागं का नाही बोलणार? हा
माग आम्ही बोललो असतो ना तर ती खरा खरा उतारली असती. तुमचं लेकरू ताजं तवा नाही, बघून घ्या तुम्ही.
हा, ताजं तवा नाही काय तुमच्या जीव आहे काय?
मग काय,
माझ्या
मग माझ्या
मग आमच्या
पहिलंच आहे.
आई बापाच्या जीवावर
काय?
कोणा जीवार आहे, कोणा जीवार आहे?
खाले.
आमच्या जीवार आहे, आमच्या जीवार नाही,
हा,
अरे एक मिनिट एक मिनिट, लग्नात होती कशी न झाली कशी?
कोणा जीवार आहे? हं? हं? मग मग मग
मोकार खाती आपल्या इथं म्हणून सगळं मोबलक दिलंय.
आज 4 वर्षापासून तुमचे लेक आमच्या घरात आहे.
अहो तुम्ही स्वतःच्या सुनच लेकाचं वाहिलंय का? तोंडात घातलेलं काढीत अन्न पाणी खाती मुगला तर म्हणल्यावर काय तुम्ही माणसं आहेत का?
मग तशाच लायकीची आहे तू. हं?
तुम्ही म्हणता ना आम्ही त्रास देतो, मग तुम्ही तिच्याकडे बघून बघा
हा,
मग वाळून गेली असती ना.
हा
हं?
अहो त्यांचं बी चुकत असेल, तुमचं बी चुकत असेल, काहीतरी होत असेल.
एके हाताने
हा, आता कशी ताई तुम्ही बोलल्या,
अहो ताई, काही
एके हाताने टाळी
एका हाताने
चुकत नाही माझं.
वाजत नाही.
टाळी वाजतच नाही. मी तेच म्हणते, एका हाताने टाळी वाजत नाही.
हा हा हा.
तुमचं काम आहे तुमच्या लेकीला समजून सांगणं, कळालं का?
अहो आताच्या
तुम्ही अशी फूस दिली ती आणखी नाही पोसायची का?
फुस द्यायची नाही, नाणणाऱ्या लेकीला कधी फुस द्यायची नाही.
आताच्या आताच्या काळात सांगायची शिकवायची गरज नाही.
हं?
हा,
लेकर मनाने हुशार आहेत तपली. हा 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 हा.
मला वाटलं होतं म्हातारी हुशार असेल, पण म्हातारी तिच्या पुढली पायरी निघाली.
तर आताच्या आताच्या काळात सांगायची गरज नाही लागत.
पक्की भेटली,
हा हा, ती त्यांना फरशी पुसाया धुवायला ती त्यांची त्यांना पद्धतशीर येतं पहिलंच.
पक्की भेटली येईन बाई तू. हा आज आज फूस दिलं का म्हणे आणखीन डोक्यावर
ती सांगायची कोणाय लागत काय कारण असल.
मग त्यामुळेच नाण्याचे टाणणे होते आजकालच्या पोरींचे.
नाचायचं.
हे असं घरचं असलं ना फुस मरणाची फुस, तुम्ही तिला समजून सांगा बस.
प्रत्येक बारीने म्हणायचं तुझ्या नवऱ्याला माग. तुझ्या प्रत्येक वेळेस म्हणायचं तुझ्या नवऱ्याला माग नाही तुझ्या आई बापाकडे जा.
मग आता फालतू गोष्टीला मागितल्यावर काय म्हणणार माणूस? हा तुम्ही सांगा ना आता. एक मिनिट थांबा तुम्ही.
ए मग थांबा, ऐकून घ्या, तुमचंच होऊन द्या.
हा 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 हा
तिने जर मागितलं तर तुम्ही तिला उत्तर देता, नवऱ्याला माग नाही तुझ्या आई बापाला माग, तुझ्या आई बापाला माग, तुम्ही त्याची आई बापा नाहीत काही,
तसं नाही, तसं नाही. आम्ही तिच्या
कोणी?
त्याच्या आई बापाने दिलं काय फाशी आहे काही?
आई बापाचे, आम्ही तिच्या आई बापाचे.
अरे पण त्याच्याकडे पैसे आहेत ना, त्याच्याकडे नाहीत का?
सास सासरा कशाला आहेत?
त्याच्याकडे एक रुपया ठेवीत नाहीत आई.
एक रुपया नाही?
सास सासरा कशाला आहेत? हा
तुला माहिती आहे का त्याच्याकडे पैसे आहे का नाही?
आई त्याच्याकडे एक रुपया पण ठेवीत नाहीत हे लोक.
तुला माहिती आहे का पैसे आहेत का नाही? हे कालच, एक मिनिट, कालचं अश्विनी, कालचं उसत पेमेंट आले कोणाच्या अकाउंटला आहे बघ विचार.
नाही नाही, अहो काल आला असन की आज नका लगी उडी हाणू नका शिकू.
मग आम्ही तेच म्हणलो.
तिच्या अकाउंटवर पैसे असले त्या पाहुण्याच्या जावायाच्या, तर तुमच्या पुत्र लिकीने पैसा नसता मागितला, त्यांनी मनाने दिला तर नको आई बापाला सतो घेऊ दर तुला जा दापात, पण लेकराजवळ बी काय नाही ठेवलं, जावायजवळ तर काय अजून.
हा काय ठेवायचंच कशी?
अगं साधा मला फोन सुद्धा नाही आई, आणि मला प्रत्येक बारी काही झालं का लगेच म्हणते तुझ्या आई बापाला फोन लाव. मी कुठून लावायचा फोन सांग बरं?
तुम्हाला लाज नाही वाटत तिच्या आई बापाकडे दावाय काय?
आणि नवऱ्याला फोन नाही का?
तिच्या आई बापाला काय प्यायला देता काय?
आमची नका लाज काढू तुम्ही, तुम्ही आमची नका लाज काढू.
हा मग
तुमच्या लेकीला इथं नांदायचं, तिला समजून सांगायचं आणि इथं तिला निरोप देऊन तुम्ही तुमच्या घरी निघून जायचं.
जरा नीट बोला. हो, इथं कोण कोण दारात बसले हिशोबाने बोलायचं.
आमच्या लाजा काढायचं ना आमच्या घरात येऊन, आमच्याच घरात येऊन आमच्याच लाजा काढतात.
हा हा कळत ना, जावाय दारात आहे, यायच्या दारात जावायचं नाही अजून, पण यायचं आहे.
तिला हे काही असे हे माहेरच्या अशी फुस असली ना मग पुरी अशा करीत नाही तर पहिल्या
हा
आणि लय रगी लागायचं असलं तर मग
नांदत होत्या.
हा हा असा का असले तुम्ही तुमच्या घरची काय आडवं नाही बांधायचं मला
आम्ही बी मग कसे तर दाखवा.
आम्ही आमच्याच घरी आहे, तुम्ही आमच्या घरून आम्हाला येऊन बोलत आहे.
पाहुणं येईल. हा तुम्ही कशाला फोन केला, कशाला बोलवलं तुम्ही आधी फोन
फोन केला म्हणजे तिला नीट समजून सांगायचं, शिल्लक गोष्टी लहान आहे
अरे
केला?
का
हा
समजून सांगाय दिलं टाकून म्हातारी भांडणं काढायला लागली.
मग? उगा वायता कशाला केलं तुम्ही फोन?
हा
ते पोरगा आल्यावर बघितलं असतं आपण.
मग इथं कळत होत.
इथं काय होत म्हणजे ती म्हणते असं तसं मी हुंडा दिला.
नाही नाही,
कोणचा हुंडा दिला? आम्ही हुंड्याच्या खिलाफ आहे. आम्ही कोणाचा हुंडा घेतलेला नाही, कोणाला हुंडा दिलेला नाही.
नका सांगू हुंड्याच्या आईमध्ये राज दागिना द्या,
मग तिला एवढंच म्हणलं आमच्याकडे आता पैसे नाही,
गोण्याची लबाड येते.
10 तोळ चुन घेतलं नाही होऊन पडलं.
पैसे पैसे नाही आमच्याकडे. लोक आला ना उद्या पोरं तू नवरा सगळे जा, हिला एकटीला एकटीला जायचं कारण काय जत्राला? हा
नका तुम्ही आता काहीतरी आडनाव घालता मध्ये अजिबात.
काय आडनाव नाही, एकटीला जायचंच कशाला? तिचे लेकरं घरी, नवरा कामावर, ते आले का मग जायचं, एकटीने जायचं नाही.
हा अजिबात नाही. हा आता पटवून देतात ती एकटीने येत निघालीच
पण म्हणजे
अरे एकटी नव्हती निघाली, मग
होती.
म्हणजे यांचं असलं का यांना पटत ना
कोण चाललो होत संग?
आणि कवा कोण कवा तुम्ही पैसे दिले,
आमचं पटत नाही का?
हा म्हणूनच नाही दिले.
कवा एकटी पोरं सोरं घेऊन निघाली ती?
संध्याकाळचं काय मी एकटी जाईन का आई सांग बरं तू?
नाही नाही, म्हणूनच पैसे नाही दिले.
आ?
ती एकटी निघाली, पोरं घरी ठेव, ती नवरा कामावर गेलेला आहे.
मग एकटी निघाली
संध्याकाळचं काय मी एकटी
अजिबात नाही, ती एकटी
मग
जात असते का?
घरी निघणारी ना आज तिला चालणारी ती मागच आली अशी.
हा म्हणून बरं बरं आक
अरे
आता अजिबात नाही,
बर.
अश्विनी काय म्हातारी समजून सांगते की नाही बाबा?
अजिबात नाही. तिला काय समजून सांगता, तिला सारं माहिती आहे, काय सांगत ती?
हा मग तुम
हा, तिला काय खोतखोट कळत नाही काय? ती काय बारीक आहे का आता? ती विचार लेकराची आई झाली.
मग आता तिला कळत ना.
हा,
हा
हा मग
उन्हाळ्यात नाही पिकलेली.
काय हा काय सरपण केलं ना लोकांच्या लेकराचं
मग
मग तिचं तर आहे तशी ती अंगी.
मग
हा, तुम्हाला वाळलं खापाना आणि ओलं खापाना जी आहे अंगपिंड तर तोंडा वाटा काढिता, पुसली म्हणतात आणि माजली म्हणतात.
शहांगी आणि तुम्हीच बऱ्याच वरी हाडाची आता. हम्म.
तुमचं काय कर्तव्य आहे का बोलायचं सुनाला?
अरे अरे लग्नाच्या वेळेस मोजली तर 28 किलो, आता 98 किलो वजन झालं तिचं.
मग झालं असं.
मग राहती आम्ही तिला कोणत्या गोष्टीची कमी नाही करत, कोणत्या गोष्टीची कमी नाही करत. दिसतंय तुम्हाला तिच्या राहण्यावरनं, तिच्या तब्येतवरनं, तिच्या कपड्यावरनं काय तिला कोणत्या गोष्टीची कमी आहे?
काय
हा
हे बघ ना,
आत्या
आमची
देवा, काय खरं
एक मिनिट.
हो, यांचं काय असेल ते
सून आहे ना, आम्ही लेकीवान.
अगो हल.
बघा. आपण तसंच आलोय सारे घरात. आम्ही फोन आल्याबरोबर नुसती कडी लावली निघालो.
तुमच्या बी घरात सून नांदती.
अरे अरे इथं बघ ना, पायात चप्पल तरी आहे का बघ.
मग बघा ना, हा बघा तुमची सून बघा ना, आमची सून बघा.
आणि लय थाड दाखवते म्हातारी. हा
आम्ही कोणत्या गोष्टीची कमी करतो त्याच्यावरून कळत का तुम्ही तुमच्या सुनाला काय आम्ही देवा देवा नाही, तुमच्या लेकीला काहीच कमी.
तुम्ही ह्यावा देवा करायला काय जाना महादेवा मग तसंच जा.
हा महादेवाला जाऊ नाही तर तिकडे
ते तसं ना अगं आई, तसं
हा
पंढरपूरला जाऊ.
नाही, त्यांना आपल्या घरात भांडण लावायचं, त्यांना तसं नाही करायचं, त्यांना आपल्या घरात भांडण लावायचं.
हा हा
हा,
इथं
हा भांडणं लावायचं
खपाना खपाना
पोरी जायची,
तुला वाटतं ना,
दाखवा.
ही घरी गेल्यावर ते उपासली पाहिजे, भाऊ उपासला पाहिजे असं.
हा, त्याच्यामुळे चंबूर चंबूर घेतलंय
हा हा, ते मला तर कुठे घेतात
हे
म्हणून तिला वाटत असेल म्हातारीची
कचाट्यात, आता कुठे घेतलंय कचाट्यात?
एक मिनिट एक मिनिट, पारख करा पारख.
सून कवा भांडायची, पण माझी सून माझी भांडणार नाही.
नाही नाही,
भांडणार ना मग ते असं
हा, ही
राहण्यावरून पारख करा.
लेकरू आहे.
रत्नाची खाणे तुमच्या वाणी नाही.
हा हा मग रत्नाची खाण्याची ती तुमची कोणची खाणे?
हा, ती बी रत्नाची खाणे ती तुमची
हा हा, मग ते दिसतंय ना कोणची
अरे लय
निश्चितच करणार.
रत्नाची खाणे.
बडबड न करू. म्हातारीच्या अंगावर 2-4 तोळे येते, पोरीच्या अंगावर बघ 2 मणी येते.
मग अंग असं हा
बावळा ठे काय आहे दादा?
ना
हा
आता कसं
याच्यानं कळत तुमची लायकी
हा,
याच्यावर
काय सोनं वागित
फुटका मनी नाही.
स्वतःचा
आता.
हे काय?
गळा भरलाय तर सुनाच्या गळ्यात आहे काही?
हा
आणि आमच्या सुनाच्या बघा कशी नटली
तिला आवडतच नाही घालायला, तिला दागिने
हा, आवडत नाही
आहे, हा
आवडत नाहीत घालायला.
तिला, डसत आहे सोनं, तुला आली
कशी मडली आहे, हा
हा, तिला नाही आवडत.
सांगायला.
अरे अरे बास नाही आहे दादा, ह्यावा देवा नको नको करू, तुझ्या पाया पडू का?
तिची तब्येत बघा, तिचे कपडे बघा. हा तिला सांगायचं समजून, एकटीने हिंडायचं नाही कुठं.
हा
लेकरं नवरा घेतल्याशिवाय कुठे हिंडायचं नाही.
आणि बिगर चपलाचं आणीन का कोणी?
हा हा बिगर चपलाच आणलंय लेकराला.
आणीन का? फार भिकारी जरी असलं तर आणीन का बिगर चपला?
हा
आयती चपला घालून म्हातारी आली
मग हा
मग तिने मला गाडी बसून आलं, गाडी चालवाय कोण नाही म्हणून आली घेऊन.
गाडी बसून आणलं.
म्हणून तिला चपला नाही का?
मग
अहो चपला होत्या पण तिकडे होत्या, तिने घरात काम करत होती तशीच घेतली गाडी निघाली
काय हा
हा आता कसा आवाज कमी झाला?
तुमचा फोन आल्यामुळं.
तेल
हा आता कसा
हा,
तेल तरी आहे का लेकरा डोक्याला?
कमी झाला?
आताच्या गारट्या लाईत नाही तर तिला.
हा लावित नाही.
लावित नाही.
हा, त्यांची कशी शायनिंग
अजून काय काय नाही करीत आताच्या कार्ट्या, सगळं तुम्हाला जमत आहे.
तुम्हाला का माहिती कशी शायनिंग येते?
जाऊ द्या, काय झालं असेल ती उशीर होते आपल्याला, किती वाजले तर.
तिला समजून सांगायचं वाहिली नाही, आपल्यालाच तांडाया लागल्या.
अगो ह्यांना ह्यावा देवा आहे.
देवा देवाय
हो हे
बरं काय मग आता यांना घेऊन जावा काय आम्ही? सांगा आम्हाला पटकन काय असेल ती एक.
काय माहिती
तिच्या मनावर होऊन द्या, नाही तर जात असली जाऊन द्या बिगर औषधाची.
मी कमून जाईन,
अशी न्यायला मोकळी नाही मी,
मग काय करणार?
मी जाणारच नाही.
दसकट काढून नी.
काय करणार?
तिला.
हा
काय करणार?
ओ थांबा,
बघा ना, ये दादाला बघून नीती दिली नाही.
एक मिनिट, काय करणार?
ये दादा तर हायच हाय, पण जावाई जावाई मी बघन.
जावई हातपाय मोडून भाड्याची मी.
हा तुमचं हा तुमचं लय लोक असेल ना तर माझा जावाई तरी.
हा दिसन मग
त्याला सुद्धा आहे ना
जावाय ना,
हा
आई, त्याला सुद्धा असं नुसतं कुचू कुचू घेतात ही माणसं.
जावायला ना हे असे माग कान भरीत येत जावायचे.
घेऊन दी. हा
तुम्हाला पटतं का ताई, तुम्ही आरू तुला बोलता असं?
तुला. नाही नाही, तुला एक मिनिट, तुला काय म्हणायचे?
त्याला पण लय कुचू कुचू घेत मारणार, म्हणजे त्या जीवाची पण लय हाल करतात हे लोक.
ए अश्विनी, माझं पोरग आहे, मी काय करू?
ते माझं पोरग आहे, आम्ही त्याचे हाल करू नाही ते त्याला कापून टाकू. तुला काय करायचंय? हा
बघ आई
ओ गो
हा
आई आई,
भया.
हा आम्हाला जीव आहे, आम्हाला लेकर.
ह्याच्यासाठी लग्न केलं काय लेकाला बोलायसाठी?
हे बघा, तुम्ही तुमच्या लेकीला समजून सांगायचं. मी तुम्हाला 4 वेळा म्हणले तुमच्या लेकीला समजून सांगायचं आणि तुम्ही जायचं. तुमची सून आहे ना तुमच्या घरात, तुमची सून कशी नांदत एवढी वाला वाला करीत का? हा लेकर
एक 4 दिवस नेऊन बघा आता कशी राहते घरात.
पुन्हा लेकीला आणि कुठं होती इतके दिवस?
हा होती ना, पण आता बघा ना काय भिका ढवळे आले तिला.
हा
जा घेऊन जा, बघा बघा उद्योग.
तारा.
4 दिवस सांभाळा तुम्ही मस्त तिला 20 वर्ष सांभाळली, 4 दिवस सांभाळा.
हा नेईन ना मी 4 दिवस नाही एक
बरं चला जाऊ दे बघू.
10 वाजता उठायचं, 12 वाजता
तासभर जरी नेला तरी अजिबात नाही.
चला तुम्हाला न्यायचं असेल चला
चहा
मी न्यायच्याच
तुम्ही.
प्यायचा आणि निवांत उठायचं.
परीने नेईन, मी अजिबात नाही.
10 रुपयाचा बिस्किटचं पुढे भेटेन का तिला?
अहो कशाला वाढवी
रोज लागत आहे
नको का भेटाना.
आत्या.
पार्लेजीचे 4 पुढे, गुड्डीचे 2 पुढे.
आव
हा या
अव एवढं
हा यांनी आणले आणल्यात काय साधं आणले का यांनी घरामध्ये?
लेकराला आहे का काय खायला? हा?
आत्या नका वाढवू काय असं ते.
अगो अगो ह्यांना उली तुली कसं कळणार बिस्किट काढलं काढ.
अरे किराण्याची यादी दाखवू का तुम्हाला?
अगो सारं खाल्लेलं काढी त्यात सकाळी
किराण्याची.
हा
उठलं का मानात बुक्का ते काय म्हणतात, तोंडात घासून मानात बुक्की मारली ते माणसं मारणा मग तिचे नुसते मोठ्या मोठ्या वरडात्यात आरडात्यात भांडे आपटी त्यात.
हा बरं नाही मन की ना हाडे उघडे पडली. तू लागली सांगायला आईला आणि आई तशी ऐकायला.
ती ना तुम्ही नका टेन्शन घेऊ, ती फुलात राहती इथं, कळालं का?
हा फुलात ठेवी त्यात मला.
तुम्ही नाही यायचे, तिला
अव तुम्ही
अरे तो कशाला त्यांना मस्का
फक्त समजून सांगायचं.
अव येईन
पालीच लावती?
मास्का पालीस नाही लावती, बघा ना नाटक सांगती.
येईन बाई, तुम्ही तोंडा वाटा काढता बिस्किट घालीत आणि तोंडा वाटा काढता म्हणून बिस्किटाची पुडं घातले.
हा काय काढलं, काय काढलं, कोणी काढलं?
आतापर्यंत नव्हतं काढ, आतापर्यंत नव्हतं काढ, आता काढायची वेळ आली म्हणून काढली.
आता म्हणलात तुम्ही. हा
आलं ध्यानात?
बाई लेकर शेजाऱ्याचं आलं तरी बिस्किट पुडा हातात देतय, ह्यांनी बिस्किट पुढं सुनाला घातल्यात आणि तोंडा वाटा काढीत्यात
आतापर्यंत आहे ना. हा
अहो सांगायचं तात्पर्य असं का तिला कोणत्या गोष्टीची कमी नाही, पण एकटं हिंडायचं नाही एवढं सांगत आहे शेजाऱ्या पाजाऱ्या बायांसमोर.
देवा. काय रे काय काय खरं नाही रे महादेव महाराजा,
तुमच्या वाणी नाही एकदा एखाद्या म्हाताऱ्याला सुपारीचं खांड दिलं का
हा उठा आणि जा
ही असली कसली खान भेटली
आठवड्याने परत म्हणायचं
जा जा उठा, बस झालं.
बाई, असलं सोयर.
ते मग वाटलं काहीतरी शाने असते ना त्यात
मी जाऊ का? तुम्ही मुक्कामी राहा आणि तुमच्या लेकीचा संसार नीटवाकडे करा. मी जाते.
म्हणजे तुझं कसलं असलं तुझं बी बोलणं.
तुझं कसं म्हणजे?
थांब जरा, अजिबात नाही जायचं तुला.
थांब जरा, काय किती वेळ झाली तिकडे आपण तसं सगळं टाकून आले काय मला म्हणे चल मला.
अरे खानदान लेकरू ती बिगर चपलाच आलंय, हाय का फुटका मणी?
त्यांना आता त्यांना जमत नाही शैनिक आहे.
हा आता चला तिला कडू
हा जमत नाही.
हा आहे माहिती.
लागत आहे.
आणि तुम्हालाच बरं आता पर 80 वर्ष वय वाट आले तरी तुम्हाला जमत आहे.
हा आणि तुम्हाला बस. हा आमचं कित्येक दिवस उरल्यात.
तुम्ही ना ते आमच्या घरचं नका उपसून काढू, तुमचं बघा पहिले, तुम्ही नका उपसून काढू.
मग काय टक टक करते तू मधी मधी?
अगं बेंटेकचं घातलं तर ह्यांना रुतत आहे.
हा.
हा मग
बँडेजच आहे कधी ओरिजिनल दिले
पण माझं आहे ना बेंटेक.
चालली.
जसं
हा
तुमचं बँकेचं का देऊन टाका मला, केवढ्याला घेतलंय?
होईन तसं,
दियाला नाही घेतला आई बाप घेतला.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.
बँडेज.
हा.